नमस्कार मंडळी, जाणून घ्या अक्षय तृतीयेचे महत्त्व. अक्षय तृतीया. अक्षय तृतीया महापर्व सण साजरा 10 मे शुक्रवार रोजी करावा. 3.5 मुहूर्तापैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया महापर्व. हा सण सनातन हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पंचांग अनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही अशा या तिथीचा मुहूर्त अतिशय अक्षय फळदायी, अतिशुभ आणि महत्त्वपूर्ण मानला जातो. कारण या तिथीला कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही, कारण हा संपूर्ण दिवसच अत्यंत शुभ आणि अक्षय फळदायी असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि पूजा करण्याचे फारच विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या कोणत्याही चांगल्या आणि शुभ कार्याचे शुभ फळ अक्षय असते, म्हणजेच कधीही क्षय न होणारे. असे मत्स्यपुराण, स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत असे अनेक धर्मग्रंथांनी या वैशाख शुक्ल पक्षाची तृतीयाचे भरभरून वर्णन केलेले आहे. या अक्षय तृतीयेला युगाब्द तिथी म्हणतात, कारण याच दिवशी सतयुग प्रारंभ झाला होता. याच दिवशी त्रेतायुगसुद्धा प्रारंभ झाला होता. याच दिवशी भगवंतांनी नरनारायणचा अवतार घेतला होता. याच दिवशी हयग्रीव अवतार घेतला होता. याच दिवशी भगवंतांनी परशुराम अवतार धारण केला होता आणि याच दिवशी महाभारत युद्धाचा शेवट म्हणजेच अंत याच अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला होता. या दिवशी सोन्याचे दागिने सुद्धा खरेदी केले जातात, तसेच माता महालक्ष्मीची पूजाही केली जाते. यावर्षी अक्षय तृतीयेचा सण कधी आहे, शुभ मुहूर्त आणि या सणाचे महत्त्व काय, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर मग आता अक्षय तृतीया कधी आहे बरं? यावर्षी अक्षय तृतीया महापर्वचा सण साजरा 10 मे शुक्रवार रोजीच सर्वत्र उत्सव साजरा केला जाणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील अक्षय तृतीया 10 मे शुक्रवार रोजी पहाटे 4:17 सुरू होईल आणि ही तिथी 10 मे शुक्रवार रोजीच मध्यरात्रीनंतर 2:50 ही तृतीया तिथी समाप्त होईल.
आता अक्षय तृतीयेला पूजा करण्याचे शुभ मुहूर्त. विशेष म्हणजे या दिवशी माता महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची खास पूजा केली जाते. या पूजेचा शुभ मुहूर्त हा 10 मेला पहाटे 5:48 सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी 12:23 असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेची पूजाही करू शकता. तसेच या दिवशी सोन्याचे आभूषण घेणे, नवीन घर घेणे, नवीन घरात गृहप्रवेश करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन वाहन घेणे, शेतीची कामे सुरू करणे वगैरे वगैरे. तुम्ही दिवसभरात कधीही कोणतेही शुभ कार्य करू शकतात. सोने खरेदीसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. आता पितृंचे श्राद्ध तर्पण. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या वाडवडिलांचे श्राद्ध म्हणजेच पितृतर्पण विधी करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. गरुड पुराण अनुसार या दिवशी श्राद्ध केल्याने पितृगण नीच योनीत असतील तर ते सुद्धा मोक्ष पावतात आणि पितरांचे समाधान झाले की घरात सुख, शांती, समृद्धी आणि दिव्य संतान प्राप्त होतात. म्हणून या दिवशी पितरांच्या उद्धारासाठी श्राद्ध अवश्य करावे. या दिवशी आपल्या पालकांना आणि शिक्षकांना नमस्कार करून आशीर्वादही घ्यावा. वाडवडिलांच्या आशीर्वादाचेही फळ शाश्वत आणि अक्षय राहील. जय जय रामकृष्ण हरी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल बटनही नक्की प्रेस करा. धन्यवाद.